मुलांनो, मजेत आहात ना? मुलांनो, तुम्ही लहान असताना म्हणजे कोणी मुलं लहान असताना आईबाबा त्यांची काळजी घेतात, सर्व गरजा पूर्ण करतात, त्यांचे लाड करतात, तुमच्यासाठी कष्ट करतात, हो ना? मग जेव्हा हे आईबाबा म्हातारे होतात, त्यांना गरज पडते, तेव्हा त्यांची कामं कोणी करायला पाहिजे? त्यांच्या इच्छा कोणी पूर्ण करायला पाहिजे? बरोबर, मुलांनी. तर अशाच एका शहाण्या मुलाची गोष्ट आज ही शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे. जशी सरला मी नानी सरला मी हिंदीत सांगते तशी. तर ऐका हां, ही एक पौराणिक कथा आहे श्रावण बाळाची. शांतनू नावाचे ऋषी व त्यांची बायको ज्ञानवंती यांचा एक मुलगा होता. त्याचं नाव होतं श्रावण. तर हा श्रावण बाळ खूप शहाणा आणि समजूतदार होता. तो आपल्या आईवडिलांचा खूप आदर करत असे, सेवा पण करत असे. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा शांतनू व ज्ञानवंती म्हातारे झाले होते. त्यांना डोळ्यांनी धड दिसतही नव्हते. श्रावण बाळ दिवस रात्र त्यांची सेवा करायचा, विचारपूस करून हवं नको ते बघायचा. आणि असा आज्ञाधारक व प्रेमळ पुत्र मिळाल्याने श्रावण बाळाचे आईवडील स्वतःला खूप भाग्यवान समजत होते. मुलं छान वागली, छान निघाली, शहाणी, समजूतदार, आदर देणारी, सेवा करणारी की आईवडिलांना खूप आनंद होतो, कौतुक वाटतं त्यांचं. आपण भाग्यवान आहोत असंच वाटतं, हो ना? तर ज्ञानवंती म्हणायची, नक्कीच आपण काहीतरी छान काम मागच्या जन्मी केलं असलं पाहिजे, म्हणून इतका शहाणा व आज्ञाधारक मुलगा श्रावण आपल्याला लाभलाय. त्यावर शांतनू ऋषी म्हणायचे, होय होय, तू अगदी बरोबर म्हणतेस. काहीतरी पुण्याचं काम मागल्या जन्मी आपण केलं असावं, म्हणूनच श्रावण बाळ आपल्याला मिळाला. आपल्याला अभिमान वाटावा असाच आहे आपला मुलगा, म्हणूनच आपलं जीवन इतकं छान चालू आहे. तो आधी आईवडिलांच्या खुशीचा विचार करतो, सुखाचा विचार करतो व मग स्वतःच्या सुखाचा. असा निस्वार्थी मुलगा आहे श्रावणबाळ. हे सर्व ऐकणारा श्रावणबाळ म्हणतो, आई बाबा, मी खूप काही विशेष करतोय असं नाही. मी लहान असताना तुम्ही माझ्या सर्व गरजा पूर्ण केल्यात की नाही? माझे लाड केले, मला छान छान खाऊ पिऊ घातलं, शिक्षण दिलं, लहानाचा मोठा केलात. आता तुम्हाला माझी गरज आहे, तर मी माझं कर्तव्य करतोय फक्त. तुम्ही मला लहानपणापासून छान संस्कार दिलेत म्हणून मी तुमची सेवा करतोय. प्रत्येक मुलाने हे लक्षात ठेवून की आईवडिलांनी लहानपणापासून आपलं किती केलं आहे, किती कष्ट घेतले आपल्याला वाढवताना, तेव्हा आता ते म्हातारे झाल्यावर मुलांनी आईबाबाची सेवा करायलाच पाहिजे, हो की नाही? लक्ष द्यायलाच पाहिजे. तर हा श्रावण बाळ आईबाबांना म्हणाला, आईबाबा सांगा, तुमची काही इच्छा आहे का? तुम्ही इच्छा सांगितलं तर ती मी पूर्ण पूर्ण करीन. त्यावर आई ज्ञानवंती म्हणाली, हे बघ बाळा, तू आम्हाला इतकं सुखात ठेवलं आहेस की खरं तर आता काहीच इच्छा बाकी नाही, पण तरी मनात वाटतंय एक इच्छा आहे, पण ती या जन्मी आता पूर्ण होणार नाही असं वाटतंय, ते आता शक्य नाही. श्रावण बाळ म्हणतो, अगं आई, तू सांगून तर पहा, मी प्रयत्न करीन ना तुमची इच्छा पूर्ण करण्याचा. श्रावण बाळ खूप खूप वेळा तेच म्हणत राहिल्यावर आई म्हणाली, बेटा श्रावणा, आम्ही आता इतके म्हातारे झालो आहेत, तेव्हा इच्छा काय सांगायची? आम्हाला तीर्थयात्रा करण्याची इच्छा आहे, पण आता डोळ्यांनी दिसतही नाही, चालताही येत नाही, आम्ही खूप थकलो आहे, कमजोर झालो आहोत, तेव्हा आता घरीच बसून देवाचं भजन चिंतन करायचं, आता कसली तीर्थयात्रा होणार? हे ऐकून श्रावणबाळ म्हणाला, आई असं काय म्हणतेस, मी जरूर तुम्हाला तीर्थयात्रेला घेऊन जाईन. आणि तो विचार करू लागला की आता माझ्याजवळ इतके तर जास्त पैसे नाहीत की मी गाडी घोडा करून आईवडिलांना तीर्थयात्रेला नेईन, पण न्यायला तर पाहिजेच, त्यांची इच्छा तर पूर्ण करायलाच पाहिजे, पण कशी? विचार करता करता एक कल्पना श्रावणबाळाच्या डोक्यात आली व तो म्हणाला, चला आई बाबा, 2 दिवसात आपण तीर्थयात्रेला निघणार. आई म्हणाली, अरे पण कसे कसे श्रावण बाळा? तर श्रावण बाळा म्हणाला, आता प्रश्न नका विचारू, जायचं हे नक्की. आणि मुलांना कसं नेलं असेल श्रावण बाळाने माहिती आहे तुम्हाला? त्यांनी एक कावड बनवली, म्हणजे एक मजबूत बांबू घेऊन सारखं लाकूड घेऊन त्याच्या दोन्ही बाजूला 2 मजबूत टोपल्या लटकवल्या. मजबूत दोर असतो ना, त्यांनी एका टोपलीत आईला बसवलं, दुसऱ्या टोपलीत बाबांना. मधले लाकूड खांद्यावर घेतले आणि चालू लागला. गावोगाव जंगल मंदिर पार केलं, नद्या नाले पार केल्या. गावात पोचला की एका मंदिरात थांबायचा व त्यांना विश्रांती घ्यायला सांगायचा आणि त्या मंदिराचं मूर्तीचं वर्णन, सभोवतालचं वर्णन सांगायचा. आई बाबा खुश होऊन जायचे, जणू काही श्रावण बाळाच्या डोळ्यांनी तेच मूर्ती, मंदिर, परिसर, नद्या वगैरे बघतायत असं त्यांना वाटायचं. असं करता करता ते सर्वजण अयोध्येला पोचले.
तिथं तेव्हा राजा दशरथ राहत होता. होय होय, तोच राजा, रामाचे वडील होते ना, तोच दशरथ राजा. पण अजून रामाचा जन्म झालेला नव्हता. दशरथ राजा शब्दवेधी बाण मारून प्राण्यांची शिकार करीत असे. म्हणजे अंधारात सुद्धा प्राणी दिसला नाही तरी त्याच्या आवाजाच्या दिशेने बाण मारून शिकार करता यायची दशरथ राजाला. असे ते निपुण म्हणजे एक्सपर्ट होते. तेव्हा राजे लोक प्राण्यांची शिकार करीत असत जंगलात जाऊन. अयोध्येच्या जवळ शरयू नदी वाहते व त्याच्याजवळच एका जंगलात मोठ्या झाडाच्या सावलीत आईबाबांना बसवून थोडी विश्रांती घेत होते सर्वजण. तेवढ्यात आईबाबा म्हणजे श्रावणबाळा म्हणाले, श्रावणबाळा खूप तहान लागली आहे रे, जरा पाणी पाजतोस का आम्हाला? त्यावर बरोबर आणलेल्या कमंडलूमधून पाणी देण्यासाठी श्रावणबाळाने कमंडलू हाती घेतला, पण तो रिकामा झालेला होता, त्यातलं पाणी संपलं होतं. म्हणून श्रावणबाळ आईबाबांना म्हणाला, काही हरकत नाही, मी जवळच वाहणाऱ्या नदीतून पाणी घेऊन येतो तुमच्यासाठी प्यायला. अंधार पडला होता म्हणून म्हणाला, मी झटकन येतो. कमंडलू म्हणजे वॉटर जगसारखं भांडं घेऊन तो शरयू नदीच्या जवळ गेला. हातातलं भांडं धुवून त्याने नदीत बुडवलं व पाणी भरण्यासाठी नदीत बुडवलं. पाणी भरताना डुबडुब डुबडुब असा आवाज आला आणि वाटलं की कोणीतरी एखादा प्राणी म्हणजे ॲनिमल नदीतून पाणी पिताना येतो ना, तसा आवाज आला. तेवढ्यात श्रावण बाळाच्या छातीत एक तीर म्हणजे बाण येऊन घुसला आणि श्रावण बाळ खाली पडला. आ आ अरे देवा असे म्हणू लागला. तेव्हा दशरथ राजा जंगलात शिकारीला आला होता व तो एक हरणाची शिकार करायला हरणाच्या मागे पळत होता, पण ते हरिण कुठेतरी पळून गेलं. राजा एका झाडाजवळ लपून बसला आणि हरणाच्या आवाजाचा कानोसा घेऊ लागला. तेवढ्यात त्याला डुबडुब डुबडुब असा आवाज आला आणि अंधारात त्याला वाटलं की हरिणच नदीवर पाणी पिण्यासाठी आलं आहे. त्या आवाजाच्या दिशेने दशरथ राजाने शब्दवेधी बाण सोडला आपल्या धनुष्यातून. तो अचूक श्रावण बाळाला लागला. श्रावण बाळाचा आवाज ऐकून राजाला आपली चूक कळली. हा तर माणसाचा आवाज आहे असं त्याला कळलं.
तर दशरथ राजा धावतच नदीजवळ आला आणि पाहिलं तर श्रावणबाळ रक्तबंबाळ झालेला राजाला दिसला. त्याने ताबडतोब श्रावणबाळाचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं व श्रावणबाळाची माफी मागितली. अरे बाळा, तू कोण कुठला? अशा अंधाऱ्या संध्याकाळी या जंगलात नदीवर एकटा तू काय करण्यासाठी आलास? हरिण समजून मी आवाजाच्या दिशेनं बाण सोडला व तू घायाळ झालास. मला माफ कर हं, मला माफ कर. तेव्हा श्रावणबाळ म्हणाला, मी श्रावण, माझ्या वृद्ध मातापित्यांना म्हणजे शांतनू ऋषी आणि ज्ञानवंती यांना घेऊन मी तीर्थयात्रेला निघालो होतो. त्यांना तहान लागली म्हणून मी कमंडलूमध्ये पाणी भरण्यासाठी नदीवर आलो. त्यांना एका झाडाखाली बसवून आलो आहे. आणि राजन, आता तुम्ही लवकर जा आणि त्यांना हे पाणी पाजवा. त्यांनी पाणी पिऊन होईस्तोवर काहीही बोलू नका माझ्याबद्दल, नाहीतर ते पाणी पिणार नाहीत. असा निरोप सांगून बोलून श्रावणबाळाने प्राण सोडला. त्याचा जीव गेला. आणि दशरथ राजा अत्यंत दुःखी मनाने श्रावणबाळाच्या आईवडिलांसाठी पाणी घेऊन त्यांना शोधत झाडाखाली पोहोचला. कसा अनर्थ झाला आपल्या हातून! इतक्या शहाण्या मुलाचा प्राण माझ्यामुळे नाहक गेला. मरताना सुद्धा तो आईवडिलांचा विचार करत होता. स्वतः इतका दुःखात असूनही, रक्तबंबाळ झालेला असूनही. असा विचार करीत राजा दशरथ शांतनू ऋषी आणि ज्ञानवंतीजवळ पोहोचले. त्यांच्या हाती पाणी भरलेला कमंडलू दिला, काही न बोलता की ते पाणी पितील. त्यांना दिसतही नव्हते डोळ्यांनी. त्यांनी ओळखलं, तरीही त्यांनी ओळखलं की हा आपला श्रावणबाळ नाही. ते म्हणाले, कोण तुम्ही? श्रावणबाळा, श्रावणबाळा, कुठे आहेस तू? बोलत का नाहीस? त्यावर राजा दशरथ म्हणाला की बघा, तुम्ही आधी पाणी प्या, मग मी श्रावणबाळ कुठे आहे ते सांगतो. ते म्हणाले, नाही नाही, आधी सांग तू कोण आहे हे सांग. <clears throat> त्यावर राजा दशरथाचा नाईलाज झाला आणि तो म्हणाला, कितीही विनवण्या केला तरी वृद्ध मातापिता काही केल्या पाणी पिनात. तेव्हा राजा म्हणाला, मी रघुकुलातील राजा दशरथ, या अयोध्येचा मी राजा आहे. व त्याने श्रावणबाळाचा कसा चुकीने प्राण घेतला गेला राजाच्या बाणाने हे सांगितलं आणि माफी मागितली. खूप मनापासून माफी मागितली. पण ते दोघे धाय मोकलून जोरजोराने रडू लागले, हाय हाय श्रावणबाळा, श्रावणबाळा. आणि राजाला म्हणाले, आमच्या एकुलत्या एक गुणी मुलाचा तू प्राण घेतलास, तोच आमचा म्हातारपणीचा आधार होता. दुष्ट राजा, तू हे काय केलंस? आता तुला आम्ही माफ करू शकत नाही. मी तुला शाप देतो की मी जसा पुत्रवियोगात म्हणजे मुलाच्या दुःखात मरत आहे ना, तसा तूही एक दिवस पुत्रवियोगात म्हणजे मुलगा तुला सोडून जाण्याच्या दुःखात मरशील. असं म्हणून शांतनू ऋषी व ज्ञानवंती यांनी प्राण सोडले, म्हणजे ते पण मरून पडले. राजा दशरथ दुःखी झाला, खूप खूप दुःखी झाला. तर मुलांनो, असा होता श्रावण बाळ, गुणी, आज्ञाधारक, आईवडिलांची सेवा करणारा, निस्वार्थी. आता इतकी हजारो वर्ष झाली तरी श्रावण बाळाला मरून तरीही आपण त्याची आठवण काढतो, त्याची गोष्ट ऐकतो. तेव्हा जेव्हा कोणी शहाणा मुलगा आईवडिलांचं सर्व म्हणणं ऐकतो, त्यांची कामं करतो, तेव्हा लोक म्हणतात की हा तुमचा मुलगा तर अगदी श्रावण बाळाचा आहे. तर मुलांनो, तुम्ही पण अशी शहाणी मुलं व्हा, आईवडिलांची सेवा करा, त्यांचं सर्व ऐका, त्यांना काय हवं नको ते पहा, श्रावण बाळासारखे व्हा. हां. आणि या गोष्टीपासून अजून एक धडा शिकायला मिळतो की न बघता कोणतंही काम केलं, बाण सोडण्यासारखं किंवा काहीही, की आपल्या हातून मोठी चूक होते. इच्छा नसतानाही आपण दुसऱ्याची मोठी हानी करतो, त्यांना दुःख देतो. मग माफी मागून काही ती चूक सुधारता येत नाही, चूक सुधारता येतच नाही. तेव्हा कुठलंही काम पाहून विचार करून मगच करावे. तर मुलांनो, श्रावण बाळाची गोष्ट आवडली का तुम्हाला? कळवा हां या शिल्पा नानीला लाईक्स आणि कमेंट करून, आणि मित्रांना शेअरही करा. अशी छान छान गोष्टी ऐकायला मिळाव्या, कुठलीही गोष्ट मिस होऊ नये म्हणून बेल आयकॉनवर सबस्क्राईब क्लिक करून सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा पुढच्या आठवड्यात अशी छान गोष्ट ऐकण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.